नमस्कार. आजचा व्हिडिओ हा प्रचाराच्या तोफा थंडवताना मी करतोय आणि आपण ह्या निवडणुकीच्या सुरुवातीला जेव्हा पहिले लिस्ट ज्या ज्या लिस्ट पहिले बाहेर पडल्या तेव्हा हा व्हिडिओ करण्याचा पूर्ण प्रोग्राम सुरू केला आणि तो प्रोग्राम सुरू करत असताना मी म्हटलं होतं की या निवडणुकीपर्यंत आपल्याला एका कुठल्या तरी महिलापर्यंत पोचायचं आहे. 500पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करणार होतो. 500 सबस्क्रायबरचा तो जवळजवळ पूर्ण होत आला आहे आणि जसं तुम्ही बघत राहिलात तर यापुढे आपल्याला उत्तम रिस्पॉन्स मिळत राहील अशी माझी अपेक्षा आहे आणि आतापर्यंत जो रिस्पॉन्स दिला त्यासाठी तुमचे आभार. आता ज्या प्रचाराच्या तोफा आत्तापर्यंत धडधडत होत्या त्या आज खऱ्या थंडावल्या. 6 वाजता प्रचार संपलेला आहे आणि याच्यानंतर आता जे काही पुढचं राजकारण, सिंपतीचं राजकारण जे सुरू झालेलं आहे ते आता तुम्ही बघितलं असेल की अनिल देशमुखांवर काही हल्ला झाला आहे, कुठे नाशिकमध्ये काही आगजळीची प्रकरणं झालेली आहेत. हे जे काही प्रकरण आता घडतं आणि उद्याच्या परवाच्या दिवसामध्ये दोन दिवसामध्ये ज्या काही गोष्टी घडतील त्या सगळ्या आपल्याला बघायच्या आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये सगळ्यात आत्तापर्यंत जे हायलाईट ही गोष्ट ठरलेली आहे ती म्हणजे आज सकाळच्या दिवशी, म्हणजे आज 18 तारखेच्या दिवशी, शेवटच्या दिवशी प्रचाराच्या सकाळी सकाळी जी राजसाहेबांची म्हणजे राज ठाकरेंची जी सभा होती आणि त्या सभेमध्ये त्यांनी ज्या मुद्द्याला आत्तापर्यंत हात घालण्याची अपेक्षा होती त्या मुद्द्याला हात घालताना त्यांनी जो खरा मुद्दा मांडला की गद्दार कोण, गद्दार गद्दार म्हणतात, गद्दार कोणाला कचरा म्हणतात, कोणाला काय म्हणतात. त्यांनी शेवटी सांगितलं की जी सासू आहे घरात बसली तीच स्वतः गद्दार असून ती दुसऱ्याला गद्दार म्हणते. आणि आता ह्याच्या पुढे जाऊन या राज ठाकरेंच्या या शेवटच्या वक्तव्यानंतर जो कोणी मतदार जो उबाठा सेनेकडे जो आकर्षित होणार होता मतदार, त्याचा पूर्णपणे आता व्ह्युइंग बदलणार आहे अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे की राजसाहेबांना त्याचा फायदा व्हावा आणि त्यातून राजसाहेबांचे जे काही उमेदवार उभे आहेत त्यामध्ये त्यांना थोडंफार यश या निवडणुकीमध्ये नक्की मिळणार आहे असं आता त्यांच्या पूर्ण एका सभेच्या प्रभावावरून दिसतंय. हा झाला एक मुद्दा मनसेचा. एक दुसरा मुद्दा ह्याच्यामध्ये की शिवसेनेचा, म्हणजे खरी शिवसेना, तिचं काय होणार, तिचं कुठपर्यंत घोडं पळणार, या सगळ्याची गरज सगळ्यांना वाटते आणि ती अशी अपेक्षा आहे की त्यांचं घोडं पण पुढे जावं. ते घोडं नक्कीच त्यांना ज्या सीट मिळालेल्या आहेत त्याच्या 50 ते 60% घोडं नक्की जाऊ शकतं अशी सगळ्यांनाच अपेक्षा आहे. कारण जे स्टॉलवर्ड्स त्यांच्याकडे आहेत, जमिनीतून वरती आलेले नेते, म्हणजे गुलाबराव पाटलांसारखा एक मंत्री असेल किंवा भरत गोगावलेंसारखा एक आमदार असेल किंवा असे काही त्यांचे जे चेहरे आहेत की जे वर्षानुवर्ष जमिनीतून वरतून तयार होऊन आलेले नेते, तर या नेत्यांमध्ये ही जे नेते आहेत अशा फळीतले त्यांच्या त्या नेत्यांकडून ही नक्कीच अपेक्षा आहे की ते निवडून आले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर अजितदादांचा विषय खूप मोठा आहे, कारण जसं एका ठिकाणी म्हटलं जातं की मविआमध्ये UBT ही एक लायबिलिटी मानली जाते. म्हणजे काय की म्हणजे UBTला काँग्रेस हवी आहे पण काँग्रेसला UBT नको आहे, असं जे झालेलं आहे. त्याच्यामध्ये BJPला राष्ट्रवादी नको आहे असं जे दाखवलं जातं, परसेप्शन क्रिएट केलं जातं, तसं राष्ट्रवादीला BJP हवी आहे हे एक प्रकारे म्हणजे जसं इकडे तर वाईस वर्सा तिकडे आहे असं म्हटलं जातं. हे परसेप्शन आहे जनतेमध्ये आणि ते जर का पूर्णपणे या निवडणुकीत जर का सिद्ध नाही झालं तर या सगळ्यावर पूर्णपणे रेघोट्या मारल्या जातील आणि हे सगळं जे थिअरीज ज्या काय मांडल्या जातात त्या सगळ्या पूर्णपणे निष्फळ होतील अशी अपेक्षा मला वाटते. तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या सगळ्यामध्ये शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी या तीन महायुती ज्या आहेत, महायुती ही जी तिघांची झालेली आहे त्या महायुतीला रेल्वेचं इंजिन जर का जोडलं तर या महाराष्ट्रामध्ये एक वेगळाच परिवर्तन आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसू शकतं. परवाच्या एका इंटरव्ह्यूमध्ये देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारला गेला की आता महाराष्ट्रामध्ये 6-7 मोठे पक्ष निवडणूक लढत आहेत, यापुढे जाऊन या पक्षांचं काय होणार असं तुम्हाला काय दिसतंय? तेव्हा ते हेच म्हणालेले आहेत की जे पक्ष आता तुम्हाला दिसत आहेत त्याचं पुढे जाऊन नक्कीच काहीतरी वेगळ्या प्रकारचं आपल्याला राजकीय समीकरणं दिसून येतील अशी त्यांनी आत्ताच आपल्याला सगळ्यांना कल्पना दिलेली आहे. म्हणजे या निवडणुकीमध्ये जे आपण बघणार आहोत ते एक वेगळ्या प्रकारचे निकाल आपल्यासमोर येणार आहेत. आत्तापर्यंत महाराष्ट्राने न बघितलेले निकाल हे या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये दिसणार आहेत. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे हे 7 मोठे पक्ष आत्ता निवडणूक लढत आहेत. 6 पक्ष जे आहेत त्यामध्ये एक तर 2 राष्ट्रीय पक्ष, 2 प्रादेशिक पक्षांच्या 2 विभक्त झालेल्या पार्टीज आणि असे करून त्याच्यानंतर जे आपल्या पॉकेट्समधले उमेदवार, जे पॉकेट्समधले पक्ष आहेत ते म्हणजे कोल्हापूरमध्ये ताराराणी आघाडी असेल किंवा प्रहार असेल अचलपूरमध्ये किंवा वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडी असेल, तर या सगळ्या पॉकेट्समधले जे त्यांचे त्यांचे आमदार आहेत ते तर तिकडून ते निवडून आणण्याचा प्रयत्न करतीलच. पण त्या सगळ्यावर मोठं म्हणजे हे जे महायुती आणि महाविकास आघाडी हे जे भिजत घोंगडं घातलेलं आहे त्या घोंगड्याचं उत्तर हे या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. आणि त्यांचा प्रचार हा 14 दिवस चालला आणि आता आजच्या दिवशी 18 तारखेला प्रचार थांबल्यानंतर 19 तारखेचा दिवस आणि 20 तारखेला मतदान अशी सगळी घटना आपल्याला दिसणार आहे. आणि हे सगळं घडत असताना आत्तापर्यंत आपण जे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये महायुतीला हे कुठेतरी आत्ताही एज दिसतीये. म्हणजे त्यांनी जे उमेदवार उभे केलेले आहेत त्याच्यामध्ये जे 150 उमेदवार BJPने उभे केलेले आहेत त्या उमेदवारांपैकी मी माझा आकडा देत नाही आहे, पण माझं एक सामान्य विश्लेषण मी तुम्हाला सांगतोय, तर तुम्हाला पटतंय का हे नक्की सांगा. पण त्यामध्ये असं वाटतंय की त्या 150पैकी साधारण 110 सीट जर का त्यांच्या आल्या तर शिंद्यांची म्हणजे ओरिजिनल शिवसेना त्यांच्या जर का 40 सीट आणि अजितदादांच्या 20-25 असे पकडून साधारण कम्फर्टेबल मेजॉरिटीमध्ये महायुती, आणि जर का ह्याच्यात काही कमी पडलं, इकडे तिकडे 19-20 झालं तर त्याच्यामध्ये रेल्वेचं इंजिन जोडून त्यांचं इंजिन सगळ्यांचं एकत्र धावून पुढे नक्की जाईल, हे आत्ता आपल्याला या निवडणुकीच्या एकूण प्रचाराच्या रणधुमाळीवरून वाटतंय. हा एक्झिट पोल नाही, हा ओपिनियन पोल आहे की एकूणच महाराष्ट्रामधली परिस्थिती बघितली तर वोलाटाईल सिच्युएशन आहे. वोलाटाईल सिच्युएशनमध्ये नक्की कोण कुठल्या कुठल्या अंकापर्यंत पोहोचणार आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. प्रचार सगळ्यांनी केलेला आहे. ते म्हणतायत हे सगळे नकोत मला द्या, हा म्हणतोय मला ते नकोत तुम्ही मला द्या. तर असे सगळे प्रत्येकाचे प्रचाराचे मुद्दे ऐकून झाल्यानंतर आता जनता खरी ठरवणार आहे की कुठल्या प्रकारे मतदान करायचं आहे. पण हे नक्की सांगतो मित्रांनो की आपण यापुढे जेव्हा मतदानाला जाणार आहोत तेव्हा या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात झालेला चिखल आणि त्या चिखलामधून उमललेली वेगवेगळ्या प्रकारची फुलं ती कुठल्या प्रकारची आहेत हे तुम्हाला ठरवायचं आहे. चांगल्या प्रकारची आहेत, भगवी आहेत, हिरवी आहेत, कुठल्या प्रकारची आहेत हे तुम्हाला ठरवायचं आहे. त्यासाठीच तुम्हाला मतदानाचा अधिकार आपल्याला संविधानाने आपल्याला दिलेला आहे आणि तो मतदानाचा अधिकार जर का बजावायचा असेल चांगल्या उद्दिष्टासाठी तर विकास जिथून ज्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतो, म्हणजे ज्यांच्याकडून विकासाची अपेक्षा आपण करू शकतो. आत्तापर्यंत या 2.5 वर्षामध्ये जेव्हा सरकार जे आलं त्या सरकारने केलेले जी कामं आहेत त्यांचा परिणाम आपल्याला दिसू शकतोय. त्याच्यानंतर सेंट्रलमध्ये म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जे आत्ता गव्हर्नमेंट आहे त्यांनी ज्या प्रकारे आत्तापर्यंत कामं केली त्याचा परिणाम आपल्याला दिसू शकतोय. तर या सगळ्याचा विचार करून आणि जसं देवेंद्र फडणवीसांनी परवा व्हिडिओ त्यांचा जो आला बाहेर की ज्याच्यामध्ये ते गाणं म्हणतायत की जागो तो हिंदू एक बार जागो रे, तर त्यांनी म्हटलेलं आहे जागो हिंदू. तर हिंदूंनी जागृत झालं पाहिजे, सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे आणि आपल्या हिंदुत्वासाठी मतदान करणं ही आजची काळाची गरज आहे. आणि ही सगळी जर का ह्या विचारसरणीवर तुमचा विश्वास असेल, आज Chitrapat Pedhi म्हणून आम्ही सगळे तुम्हाला आवाहन करतोय की मतदान करा, आपल्या मतदानाचा हक्क नक्की बजावा आणि मतदान करायला जाताना आपण कुठल्या उद्दिष्टासाठी मतदान करणार आहोत ह्याचा नक्की विचार करा आणि चांगल्या उद्दिष्टासाठी मतदान करा, हीच तुम्हाला नम्र विनंती. आणि या प्रचारांच्या तोफा थंडावल्यानंतर आता कुठल्या प्रकारचं राजकारण होईल हे माहिती नाही, पण ते ज्या प्रकारचं होईल आणि मी तुमच्यासमोर परत येताना कुठले नवीन मुद्दे घेऊन येऊ शकतो याचा प्रयत्न करीनच. परंतु आत्तापर्यंत जे राजकारण या निवडणुकीच्या राजकारण काळात म्हणजे आता प्रचारामध्ये झालं त्या प्रचाराचा आणि एकूणच सगळ्या गोष्टींचा विचार करता आपण कुठल्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे याचा नक्की विचार करा आणि आपलं मत वाया जाऊ देऊ नका अशी आपल्याला कळकळीची विनंती. आणि हा केलेला विषय तुम्हाला मांडला, तुम्हाला जो विषय मांडला तो तुम्हाला आवडला असेल, चित्रपट पेढीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ही विनम्र विनंती. धन्यवाद.